नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो आरोग्यदायी आणि आध्यात्मिक विषय. मित्रांनो, आज आपण ओमकाराच्या जपाने मिळणाऱ्या अद्भुत फायद्यांबद्दल चर्चा करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुमचं जीवन बदलवण्याची ताकद आहे. सर्वप्रथम om म्हणजे काय ते समजून घेऊया. om हा मिक्स शब्द असून तो तीन अक्षरांनी बनलेला आहे, अ, उ आणि म. हे तीन अक्षरे एकत्र येऊन om तयार होतं. om हा शब्द अत्यंत प्राचीन आहे आणि त्याला भारतीय संस्कृतीत अत्यंत महत्त्व आहे. वेद, उपनिषद, भगवद्गीता यांसारख्या ग्रंथांमध्ये ओमचा उल्लेख आहे. om हा सृष्टीचा नाद मानला जातो आणि त्यामुळे त्याला अत्यंत शक्तिशाली मानलं जातं. आता ओमचा जप कसा करावा हे पाहूया. अनेकजण ओमचा जप करतात, पण तुम्ही ते केलं तर खूप फायद्याचं ठरेल. जर तुम्हाला शांत आणि एकांत जागा नसेल तर एक खिडकी आणि दरवाजे असलेला खोली निवडा. तिथे बसून डोळे बंद करून लांब श्वास घ्या आणि सोडताना om म्हणा. श्वास घेताना आणि सोडताना मन पूर्णतः शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आता या जपाने मिळणाऱ्या फायद्यांबद्दल जाणून घेऊया. पहिला फायदा म्हणजे ऑक्सिजन. लांब श्वास घेतल्यामुळे आपण आपल्या शरीरात भरपूर प्रमाणात ऑक्सिजन घेतो. ऑक्सिजनमुळे शरीरातील ब्लॉकेजेस साफ होतात. श्वास सोडताना शरीरातील कार्बन डायऑक्साईड आणि विषारी तत्व बाहेर निघून जातात. त्यामुळे शरीरातील विषाणू आणि विषारी पदार्थांचे प्रमाण कमी होते आणि शरीर ताजेतवाने वाटते. दुसरा फायदा म्हणजे मानसिक शांती. ओमचा जप करताना आपण विचारशून्य होतो. त्यामुळे मेंदू रिलॅक्स होतो आणि ध्यानावस्थेत जातो. मेंदू शांत झाल्यामुळे आपण वर्तमानात जगायला लागतो आणि अधिक क्रिएटिव्ह होतो. मनाच्या शांतीमुळे आपल्या विचारशक्तीची वाढ होते आणि जीवनातील ताण, तणाव कमी होतात. तिसरा फायदा म्हणजे ऊर्जा. ओमचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा शरीरात येते. त्यामुळे आपल्याला दिवसभर ऊर्जा मिळते, थकवा जाणवत नाही आणि चिडचिड होत नाही. आपण ऊर्जा वाढवण्यासाठी ओमचा जप नियमितपणे करावा. या सर्व फायद्यांमुळे आपण 21 दिवस सलग ओमचा जप करून बघावा. तुमच्यातील बदल पाहून तुम्हाला आनंद वाटेल. चा जप हा एक साधा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे, जो तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त आहे. या जपाने तुम्हाला शारीरिक आणि मानसिक शांती, ऊर्जा आणि ताजेपणा प्राप्त होईल. नियमितचा जप करून तुम्ही तुमच्या जीवनातील ताण, तणाव कमी करू शकता आणि आनंदी व स्वस्थ जीवन जगू शकता. तर आजपासूनच जप सुरू करा आणि त्याच्या अद्भुत फायद्यांचा अनुभव घ्या. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.